राज्यातील प्रत्येक गरजू रुग्णाला शासकीय आरोग्य योजनेतून विनासायास मोफत आणि प्रभावी उपचार मिळालेच पाहिजेत, असे ठाम निर्देश सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले आहेत. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत अंगीकृत असलेल्या कोणत्याही खाजगी किंवा शासकीय रुग्णालयाने कोणत्याही कारणास्तव रुग्णाला उपचार नाकारू नयेत, असे त्यांनी स्पष्ट केले. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत अंगीकृत असलेल्या खाजगी व शासकीय रुग्णालयांच्या प्रतिनिधी आणि कर्मचाऱ्यांची आढावा बैठक शुक्रवारी पार पडली. या बैठकीत मंत्री प्रकाश आबिटकर हे बोलत होते. बैठकीस महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अण्णासाहेब चव्हाण, ठाणे जिल्हा परिमंडळाचे उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांच्यासह विविध रुग्णालयांचे प्रतिनिधी आणि दोन्ही योजनांचे कर्मचारी उपस्थित होते. सर्वसामान्य आणि गरजू नागरिकांना दर्जेदार वैद्यकीय उपचार मोफत मिळावे या उद्देशाने शासन जन आरोग्य योजना प्रभावीपणे राबवत आहे. मात्र शिधा वाटपत्रिकेचे मूळ प्रत नसणे किंवा इतर किरकोळ कारणांमुळे कोणत्याही रुग्णाला उपचारांपासून वंचित ठेवू नये, असे आबिटकर यांनी यावेळी स्पष्ट केले. अशा परिस्थितीत डिजिटल रेशन कार्ड व्हेरिफिकेशनचा वापर करून रुग्णांवर तातडीने उपचार सुरू करण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. रुग्णांना कागदपत्रे, मंजुरी प्रक्रिया किंवा तांत्रिक अडथळ्यांमुळे त्रास होऊ नये यासाठी रुग्णालयातील समन्वयकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. योजनांची माहिती अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचवल्यास पात्र लाभार्थ्यांना वेळेत उपचार मिळण्यास मोठी मदत होईल, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. The police news bureau, Mumbai.